नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मस्त असे फणसाच्या बियांची करी. एकदम छान होते, मटणापेक्षा राजमा जसा असतो त्याच्यापेक्षासुद्धा खूप छान होते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. तर इथे फणसाचे बी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे त्यावर जो चिकटपणा वगैरे असतो तो निघून जातो. आणि आता आपण हे मिठाच्या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. एक 15 ते 20 मिनिटांमध्ये छान असे शिजतात. तर त्याला थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता थंड केल्यानंतर तुम्ही याचे 2 भाग करून ह्याची सालं काढून घेऊ शकता. तर अशा प्रकारे याला 2 भाग करून घ्यायचे आणि ह्याची सालं काढून घ्यायची वरची. जशी आपण अंड्याची टरपालं काढतो तसे ते त्याचा आपल्याला कवच काढून घ्यायचं आहे. तर खूप छान भाजी होते. आता सीझनेबल आहेत फणस, सीझनमध्येच येतात, वर्षभर परत मिळत नाहीत. तर नक्की आणून ट्राय करून बघा, खूप छान लागते भाजी. जशी काजू करी वगैरे होते तशीच ही फणस करी आहे. खूप छान, आमच्यात तर सर्वांनाच ही भाजी आवडते. तर आता पाहू शकताय हे असे ह्याचे कवच काढून घ्यायचं आहे. हे जे कवच असे जास्त जाडसर असतात, प्लॅस्टिकच्या कागदासारखे असतात, तर ते काढून घ्यायचे आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे मी सगळे कवच ह्याचे काढून घेणार आहे. तुम्ही हे न शिजवता सुद्धा काढू शकता, खूप अलगद निघतात, पण मी ते शिजवून काढून घेत आहे, त्याचा जास्त फायदा होतो, पटकन निघतात यासाठी. तर आता अशा प्रकारे आपण सगळे ह्याचे जे सालं आहेत ते काढून घेऊयात आता पटापट. फार वेळ लागतो, हे किचनट काम आहे, जरा थोडंसं दमवतं, पण भाजी याची खूप छान लागते. तर अशा प्रकारे मी सगळे जी सालं होती ती काढून घेतलेली आहेत, पाहू शकताय. आता सीझन चालू आहे त्यामुळे फणस आणला होता घरी कोकणात गेल्यावर. तर त्या फणसाचे बी टाकून न देता किंवा असे सुद्धा खातात, शिजवून तुम्ही खाऊ शकता, पुरणासारखे हे खूप छान लागतात हे बी. तर फक्त शिजवताना मीठ घालून हे शिजवून मुलांनासुद्धा तुम्ही देऊ शकता, मुलांनासुद्धा आवडतील असे हे फणसाचे बी असतात. तुम्हाला आवडतील तेवढ्या साईजने तुम्ही हे फणसाचे बी चिरून घेऊ शकता. तर इथे मी 2च भाग करणार आहे त्याचे, म्हणजे काजूसारखे लागतील यासाठी. तर इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. आणि आपण लागेल ते साहित्य तुम्हाला मी हळूहळू दाखवेनच. आता हे जे आपण ग्रेव्ही करून घ्यायचे आहे, कांदा, टोमॅटो आणि ओलं खोबरं घालायचं आहे आपल्याला इथे. तर आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी लसूण घेतलेला आहे सर्वप्रथम, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, थोडीशी पुदिनाची पानं थोडी होती, फ्रेश होती, त्यामुळे मी इथं पुदिनासुद्धा घेतलेला आहे आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर यामध्येच आता आपण थोडेसे काजू मी 4 ते 5 घेतलेले आहे, ह्यानी ग्रेव्ही खूप छान अशी टेस्टी होते यासाठी.
तर आता हे मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. जसं आपण मटणाचं वाटण करून घेतो त्याच प्रकारे हे वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपण जे फणसाचे बी घेतलेले आहे, आता वाटण तर करून ठेवलेलंच आहे मी. तर इथे फणसाच्या बियांचे फक्त मी दोनच भाग करून घेणार आहे. मुलं आवडीनं खातात अशा प्रकारे केले की त्यासाठी. तर इथे आता आपण टोटल दोन दोनच भाग करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आणखीन एक्स्ट्रा करू शकता. तर अशा प्रकारे मी सगळे बियांचे दोन दोन काप करून घेतलेले आहेत. तर आता आपण गॅस पेटवून त्यावर कढई ठेवूयात. तर इथे मी गॅस पेटवलेला आहे. एक कढई घेतलेली आहे ॲल्युमिनियमची, त्यामध्ये आता आपण तेल ओतून घेऊयात. हे इथं आपल्याला तेल थोडंसंच वापरायचं आहे, कारण की आपण जे फणसाचे बी आहेत ते परतून घेणार आहे. हे अशा प्रकारे केली की तुमची काजू करीच्या पण पेक्षा जास्त करी ही टेस्टी होते. तर अशा प्रकारे आपण तेलामध्ये 5 ते 10 मिनिटं असे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याला डाग उठतील. अशा प्रकारे आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. याने काय होतं, आपल्या फणसांच्या बियांची जी आपण करी करणार आहे त्याला टेस्ट खूप आणखीन दुप्पट होते. त्यासाठी हे तेलामध्ये थोडेसे असे परतून घ्यायचे आहे. तर जवळजवळ याला मी डाग पडेपर्यंत भाजून घेतलेले आहे. पाहू शकता इथं छान असे तेलामध्ये परतलेले आहेत. तर आता याच कढईमध्ये आपण थोडंसं तेल ओतूयात. आता इथे मी करडी तेल घेतलेलं आहे. हे लाकडी घाण्याचं तेल आहे. ह्या भाजीला जास्त अशी तरी येत नाही. आता तुम्ही म्हणाल इथे मी तेल जास्त घातलेलं आहे, पण तेलाने या काही जास्त तरी येत नाही, तर मी इतकं तेल वापरलेलं आहे. तर आता तेल छान असं तापवून घेतल्यानंतर यामध्ये आपण मोहरी तडतडेपर्यंत तळलेली आहे. परत त्यातच थोडेसे मी चमचाभर जिरे टाकलेले आहेत आणि हे माझ्याकडं मसाले पान आहे ते घातलेलं आहे मी. तर तुम्ही त्याच्याऐवजी तमालपत्री इथे वापरू शकता, नाहीतर आपले जे खाडे मसाले असतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर तेल आपलं छान तापलेलं आहे, मसाले वगैरे आपले सगळे घालायचे झालेले आहेत. तर जे आपण आता वाटण केलं होतं ते छान असं तेलामध्ये आपल्याला तेल सुटेपर्यंत असं चांगलं छान असं उलटण्याच्या साहाय्याने परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच वाटण आपलं पटकन शिजण्यासाठी मी इथे मीठ लागलीच घातलेलं आहे आणि मसालेसुद्धा यामध्येच आपल्याला परतून घ्यायचे आहेत, कारण की यामध्ये आपण सगळे वाटण एकत्रच बारीक केलेलं आहे. यामध्ये टमॅटो आहे, तर मसाले आपले छान असे या वाटणामध्ये छान असे शिजतील यासाठी. तर इथे मी 2 चमचे चटणी तर 1 चमचा मीठ वापरलेला आहे चवीनुसार. त्यातच मी जिरेपूडसुद्धा वापरलेले आहे अर्धा चमचा आणि थोडासा हिंग घातलेला आहे. हे थोडंसं छान असं तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा गरम मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणताही तुमच्याकडे जो अवेलेबल आहे तो गरम मसाला तुम्ही वापरू शकता. शक्यतो करून थोडासा गोडा मसाला घाला, म्हणजे आपल्या जी करी करणार आहे त्याला छान अशी टेस्ट येईल. तरी मसाले भाजताना मी इथं गरम पाणी वापरलेलं आहे. तर ते मसाले छान शिजण्यासाठी मी इथं प्लेटने एका कवर करून ठेवलं होतं. किती छान असं तेल सुटलेलं आहे पाहू शकताय.
तर आपली परफेक्ट इथं ग्रेव्ही झालेली आहे. तर आता यामध्येच आपण जे फणसाचे बी होते ते यामध्ये परतून घेणार आहे. चांगले एकजीव होईपर्यंत असे छान असे परतून घ्यायचं आहेत आपल्याला. तुम्हाला जर ही भाजी पातळ करायची असेल तर तुम्ही आणखी पाण्याची क्वांटिटी वापरू शकता. तर इथे मी थोडंसं पाणी थोडंसंच घालणार आहे, अर्धी वाटीभर इतकंच पाणी वापरणार आहे, कारण की आपण ही ग्रेव्ही दाटसर करणार आहे. जर पातळ करायची असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये पाणी वापरू शकता. ही भाजी चपातीसोबत भाकरीसोबत छान लागते, हॉटेलपेक्षा सुद्धा छान होते. तर इथं आपली परफेक्ट भाजी तयार झालेली आहे. ग्रेव्ही वगैरे बघू शकता परफेक्ट झालेली आहे. तर लास्टला मी इथं कोथिंबीर घातलेली आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर नसेल, आता पावसाळा आहे, कोथिंबीर जास्त नसते आणि जरी असली तर वापरा, नसेल तर तुम्ही इथे कस्तुरी मेथी वापरू शकता. इथं छान अशी आपली भाजी तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला फणसाच्या बियांची कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि सीझन आहे तोपर्यंत खाण्यासाठी विसरू नका. तर तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन रेसिपी आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब शेअर करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.